आई आई किती वेळ?
हो घे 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 बाबा घे घे, डब्बा बांधला झालं जाय. काय रे गोल्या, हे थंडी किती पडून राहिली आता, हे काय थंडी होय? हा सकाळीच उठणं होत नाही बापा, आता एकटीच उठतो. हा दूध गरम करणं, चहा बनवणं, नाश्ता बनवणं, त्या बाप जाते मग वावरात, मग टिफिन बनवणं, दगदग होते रे मले. हा थंडीची, गरमीचं चालून जाते पण थंडीचं मोठं करते बापा.
हो ना आई, थंडीचं करते आई. माय बी स्वेटर आणि ते टोपरं धुवून ठेवतो बरं. तिकून येताना भली थंडी लागते, इकून जाताना तरी काही वाटत नाही, पण येताना भली थंडी लागते. धुवून ठेवतो बरं चांगलं ते टोपरं आणि माय स्वेटर. हं?
हो धुवा लागन आता, तू त्या बापाचं स्वेटर, माये बी स्वेटर धुवा लागन, आणि ते ब्लँकेटा बी काढा लागन, त्या बी धुराय करून वाळू घालून द्या लागन आज. आता झाली आता थंडीला सुरुवात, आता थंडीची तयारी करा लागते. आता धुवून ठेवून मी आज आता संध्याकाळी सगळं आता धुवून टाकतो आणि वाढून जाते मग संध्याकाळी वरी.
हो ते माय बी टोपरं धुवून देतो बरं, टोपरं सुटर माय बी धुवून घेतो. आता तिकून येवाले मला बी थंडी लागते, वावरातून घरी येत होतो आणि वावरात राहतो 9-10 वाजेपर्यंत थंडी गाडी लागते. मी म्हणणारच होतो शांती तुले. बरं आई चाललो मी.
हो आणि ते काय निर्णय केला, कोणाचं वावर भेटलं ते पेराले? गहू सोला हरभरा पेरतो म्हणता काय ना, झालं काय? झालं का टाय टाय पीस? नाही पेरत का आता?
नाही आई पेरतो ना, एक वेळ आम्ही निर्णय घेतला तो पुरा करतोच आम्ही, पेरतो ना. विजय भाऊचा वावर घेतला, विजय भाऊचा वावर, तिथं आमची ती तिघाची पार्टनरशिप आहे, पेरतो ना. कधी पेरता मग? आता ह्या 8 दिवसात पेरून टाका, आता ह्याच महिन्यात पेरा लागते ते. हा का डिसेंबरमध्ये पेरान का? हो ना बाबा, आता पाहतो ना, आता ह्या 2-3 दिवसात पाहतो ना, पेरून घेतो म्हणतो ना. हो पेरून घ्या आता, आपल्या वावरात पेरा लागन, आपल्याही पेरणं चालू करावं लागन, आता एक दिवस पेरून टाका लागन. बरं पेरून घ्यायचा, चाललो मी. आई ते स्वेटर टोपडं आणि तो माझ्या दुपट्टा गड्याले लावायचं, आठवणीनं धुवून ठेवजो.
हो रे धुवून ठेवन, धुवून ठेवन मी आज.
माया बी धुवून घेतो आठवणीनं. आणि वाढ बरं आता जेवायचं काय बनवलं जेवाले?
जेवाले काय आता फुलगोबीची भाजी न पोळी.
आता ते काय म्हणते पोया नको बनवत जाऊ बा, आता जराशी भाकरी गिकरी बनवत जा ज्वारीच्या, थंडीमध्ये भाकरी ऊब देते, चांगली लागते, उष्णता राहते. आणि ते आता वावरात आली आहे तूर गीर आणत जा जराशी, दाणे गिणे बनवत जा. हा हरभऱ्याची डाळ गीर बनवत जा आता.
हाय नाही ना आता ज्वारीचं पीठ आता जड दळून आणा लागन आता, तेव्हा भाकरी होईन.
घेऊन येतो आता मग एखाद दिवशी जाऊन ना.
हो आता गव्हाचं पीठ आहे आता 8 दिवसाचं, ते संपलं म्हणजे आणच लागन दळून, तर ज्वारीचं घेऊन येईन मग.
हो वाढ आता जेवाचं वाढ, आता जेवतो जातो बा वावरात.
हो ठीक आहे.
बाई काय म्हणता तुम्ही, आवाज दिला मला? हो डोली, मी काय म्हणतो, रातच्या भाजीसाठी हरभऱ्याची डाळ मुरू टाक बरं. मस्त हरभऱ्याच्या डाळीचे लवट बनवू. आता थंडीमध्ये हरभऱ्याची डाळ दूध असं कठ्ठन खाल्लं पाहिजे तर चांगली शरीराला तापमान भेटते. हा मस्त हरभऱ्याच्या डाळीचे लवट आणि मस्त भाकरी बनवून मी. हा मुरू टाकून दे बरं डाळ. होय ठीक आहे, मी टाकते. किती टाकायची पण? एक गिलास, आपला गिलास आहे का नाही पाणी पिवाचा, त्याच्याने एक गिलास टाकून जाते. दोन दोन लवट आले झालं, जा टाकून दे. ठीक आहे मी टाकते.
कमला, अरे मी वय काय?
अरे बापरे, किती भेली हो मी. मागून येऊन आवाज देतात का हो कोणी? हा एकदम कानापाशी आले ना कमला करून आवाज देऊन राहिले.
अरे बुवा, मी कमलाच तर म्हणलो, कमलाच म्हणलो, स्वतःच्याच नावाने भेतो काय बो? असं तर मी भेवाडलोच नाही तुले, फक्त कमला म्हणलो बा. हा ते बी एवढे दिवसा आणि स्वतःच्याच नावाने भेतो.
अहो तुम्ही एकदम कानापाशी येऊ नका कमला असं करून बोलले ना तर मी दचकली फटकन. कोण होय बापा एकदम आलं मापाशी. डोली संग बोलत होती, डोली पटकन अंदर गेली, तुम्ही आवाज दिला. असं मागू येऊन आवाज नको देत जा बापा, ठेव लागते.
काय देतो, थंडी लागते आता कमला. आता ते माय स्वेटर गिटर धुवून वाळू टाकून देतो बरं आता स्वेटर, माया टोपरं, कानपट्टी.
हो आता पडून राहिली थंडी. आता आता धुवा लागन, आता सगळ्याचे धुवा लागन, ब्लँकेट आगी सगळं धुवा लागन, आता धुवून वाळू घाला लागन आता.
आणि ते जराशे तिळाचे लाडू आणि डिंकाचे लाडू ते बी बनवून ठेव ना जराशे, किलो खान किलो खान. हा ते खाल्लं तर अंदरून बी जराशी गरमावट पाहिजे, बाहेरून तर बाहेरून.
हो गड्या, आपण बाहेरून तर घालतो स्वेटर मफरल खूप, पण तसं उष्णता वादक खात नाही आपण. तर तिळगुळाचे लाडू आणि डिंकाचे लड्डू, गुळ असं तसं बनवून खावा थंडीचं नाही बनवून बरं 1 किलो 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 किलो
काही बनवशील, बनवून बनवून करून पुरी थंडी चालली जाईल. आजच बनव बरं, बनवून घ्या आजच. आता दोघी सासा सुना आहात तुम्ही, बनवून घ्या बरं मस्त किलो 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 डिंकाचे लाडू बनवून घे, किलो तिळगुळाचे लाडू बनवून घे, त्याच्यात शेंगदाणे घे टाकून मस्त रोज एक एक खात जावा. उष्णता तेवढंच गरम राहते अंग.
घरी कुठं आहे मग सामान आणा लागन ना, सामान तूप घी सगळं आणा लागन ना.
जाय ना मग घेऊन ये ना, घेऊन जाय 5-6 हजार ना, चालली जा घेऊन ये. काजू बदाम ते घेऊन येतो, त्याच्यात टाकाले अजून चांगलं लागते. जाय बरं घेऊन ये बरं, घेऊन ये पुरं लड्डूचं सामान मस्त आणि बनवा बरं आज आता लड्डू मस्त.
मग मी लड्डूचं सामान आणायला जाईन तर मग हे नाही होणार, हे सुटर धुणं धाणं नाही होणार मग.
धुऊ नको, धुवून धावूनच ठेवली असेल ना, वाळू टाकून दे वरतं छतवर नेऊन, मग 2-3 दिवसानं धुवून घेतो.
हो जेव्हा थंडी संपली तेव्हा धुवून धावूनच ठेवले होते, तशीच करतो मग, वाळू घालून देतो वरत, निघून जाते धूळधाळने आणि वाळू घालून देतो आणि चालली जातो सामान आणायला लड्डूचं नाही.
एक ऊन देऊन देतो येईल सगळे येईल सगळे ब्लँकेट येईल, मग अंगावर घेवाले बरं होते रात्री. आता एका वाकरीनं होत नाही आता, आता थंडी लागते आता. तर एक ऊन दाखवून देतो, तसे धुवून दावूनच ठेवले होते, ऊनच दाखवायची गरज आहे.
आई ब्लँकेट नेताय का तुम्ही उन्हात वाळू घालायला? द्या मी नेते. आई तुम्ही कशाला मला सांगायचं ना, एवढं भारी एवढ्या 2-3 ब्लँकेट तुम्ही घेऊन चालल्या, मला का नाही सांगितलं? मला सांगायचं ना. हा द्या द्या बरं मी नेते.
बाई मनीषा, माया काम मला भारी आहे काय मा? हा माय काम मला भारी होईन काय? आता घरच्या ब्लँकेट आता थंडी आली, आता आता एका एका वाकरीनं एका एका चादरीनं थंडी जात नाही. हा आता तेवढे तुला सांगू काय? आता एवढं तर मला करायचं लागणार आता. मी नेऊन टाकून देतो वर, तर गच्चीवर नेऊन टाकतो, वाढून जाते. त्याच्या धुतल्या घातल्याच आहे. थंडी कम झाली, थंडी कम झाली तेव्हा मी धुवूनच ठेवल्या होत्या. आता मी वाळू घालून घेतो, एक ऊन दिली का झालं, अंगावर घेवाले होऊन जाते.
नाही आई तसं नाही, तुम्हाला भारी नाही, पण तुम्ही का करता? तुम्ही अगोदर तर नाही करत होते ना, आता का करता तुम्ही? तुम्ही नको करा, द्या मला. मला का नाही सांगत तुम्ही? मला सांगायचं होतं ना की मनीषा हे ब्लँकेट तू वर नेऊन टाक, मी टाकल्या असत्या. द्या आता पण त्या काही टाइम नाही झाला, द्या मी नेते. तुमचे अजून घुटणे दुखेल ना, आणि अजून आता थंडी चालू झाली त्यामध्ये अजून तुम्ही वर जान खाली उतरान तर तुमचे घुटणे दुखन आई, म्हणून म्हणते द्या मला, मी नेऊन टाकते वर गच्चीवर नेऊन टाकते मी, द्या.
आता मी कडक झाली, आता नाही माय घुटणे घाटणे दुखत, काही नाही दुखत, नेतो मी. आणि दुखले बी तरी कोणाला सांगू आता, दुखू दे दुखते तर, जेवढे चालन का नाही मी तेवढे दुखणं बंद होईन, माय कम होईन. करू दे मला माय काम, माय कामामध्ये अडून नको, अडत नको जात जो मला. मला जे करूशा वाटलं ते मला करू देत जा, तुला करूशा वाटलं ते तू करत जाय. मी नेऊन राहिली ना ब्लँकेट, मला नेऊ दे, तू दुसरं काही काम पाहिजे. माया मधात नको बोलत जाऊ आता तू. द्या आई द्या आई द्या आई द्या आई, करू दे मला, मी नेऊन टाकतो.
आई पण अरे गेले पण का असे वागत आहे माझ्याशी? सगळे सगळेच असे वागत आहे माझ्याशी, हे पण असेच वागत आहे, सासरे पण असेच. का असे? मला तर एकटं एकटं वाटायला लागलं आता इथे. अगोदर तरी सगळे चांगले होते, सगळे चांगले बोलायचे, सगळं काम मला सांगायचे, सगळं काम मी करायचे. आता आता आई तर स्वतःच करायला लागतात, सकाळी उठून नाश्ताही बनवायला लागले. आता मला तर असं वाटत आहे की माझं घरच नाही होय काही, परक परक वाटत आहे मला, गमत नाही, कसं तरी वाटते. फोनच करते मी आता माझ्या आईला. आईची आठवण आली मला पहिल्यांदा, मला माझ्या सासरी माझ्या आईची आठवण आली, नाहीतर एवढी आठवण मला माझ्या आईची कधी नाही आली. कारण हे सगळे चांगले वागत होते माझ्याशी, हे सगळे ते सगळे सोडा, पण अर्जुनजी पण माझ्याशी तसेच वागत आहे.
बरं ठीक आहे डोली, मी जातो आता बाजारात, मी लड्डूचं सामान घेऊन येतो पटकन. 2 घंट्यात येतो.
ठीक आहे आई, तुम्ही जा आणि घेऊन या. आणि आई आपण ब्लँकेट आणि स्वेटर वगैरे वर टाकले वाळू तर ते कधी काढायचे?
ते आताच नाही, ते 5 वाजता काढायचे, 5 वाजता पुरी ऊन लागू द्यायची त्याले, 5 वाजता काढायचे. मी येतोच तोपर्यंत, मी येतोच तोपर्यंत. आताच नको काढतो, ते 5 वाजता काढायचे.
ठीक आहे आई, 5 वाजता काढू.
हॅलो
हॅलो आई, मी मनीषा बोलते.
हो तर बोल ना, बोल ना. काहून काय झालं तुझ्या आवाज आले अशी लडबड होऊन काहून बोलून राहिली तू? तब्येत गिब्येत बरी आहे ना? जवळ ना काही म्हटलं घेतलं काय? हा हा मनीषा, काहून अशी लडबड होऊन काहून बोलून राहिली? त्रिशाची तब्येत बरी आहे ना?
आई, त्रिशाची तब्येत बरी आहे. आणि आई, जेव्हापासून मी आली ना सासरे इथे, तेव्हापासून कोणीच माझ्यासोबत सरळ बोलत नाही आहे आणि सरळ वागत नाही आहे. हेकड उकडच करत आहेत मला, हेकड वागत आहे माझ्याशी, चांगले नाही वागत आहे माझ्याशी, कोणीच माझ्याशी चांगले नाही वागत आहे. आई, मला खूप आठवण येत आहे तुझी, मला इथे गमतही नाही आता, माझ्याशी चांगलेच नाही वागत आहे. तुझे जवळ पण तसेच वागत आहे हेकड, माझी सासू पण, माझे सासरे पण, सगळे चांगले नाही वागत आहे माझ्याशी आता.
आ चांगले नाही वागत म्हणजे काही टच टच बोलते का तुले?
नाही आई, बोलत नाही, काहीच नाही बोलत. माझी सासू अगोदर मला काम सांगायची, मनीषा हे करून घे, मनीषा ते करून घे. आता तर त्या स्वतःच करतात. सकाळी उठल्या नाश्ता करायला, नाश्ता बनवायला स्वतःच. आणि मी गेले तर राहू दे म्हणे, तू नको करू, तू आराम कर, तू आराम कर, अशाच करत आहे. आणि आता पण ब्लँकेट घेऊन वर गेल्या, त्यांना म्हटलं द्या मी नेते, नाही म्हणे माझं काम मला भारी नाही म्हणे, मी करते म्हणे, तू आराम कर, आराम कर, असंच म्हणताय सगळे. आणि यांना म्हणते की किती वाजता याल, लवकर ये जा, माझी वाट नको बघू, जेवून खाऊन झोपून जा, असं म्हणतात.
हो काय? अहो त्याले दुःख झालं, ठेच पोचली त्याच्या मनाले. म्हणजे त्या नंदीले तू बोलावलं का नाही, माफी मागायला इथं सगळ्याच्या समोर, म्हणून त्या गोष्टीचा त्याले राग आला आहे, म्हणून ते तुझ्या संग तसे वागते व मनीषा, समजलं तुला? हा
हो का आई, मी माझ्या नणंदेला इथे बोलावलं म्हणून माझ्याशी तशी वागत आहे का ते? मग काय चूक केलं मी? काय चुकीचं केलं का मी? ती हमेशा हमेशा तशीच तर वागत होती माझ्याशी, म्हणून मी बोलावलं इथे की पुन्हा ती माझ्याशी तशी वागली नाही पाहिजे, घरामध्ये शांतता टिकून राहिली पाहिजे म्हणून. आणि या लोकांना समजत नाही, यांना त्या गोष्टीचा राग आला काय?
हो बाई, त्या गोष्टीचा राग आला त्याले. आता वाजता म्हणे तू त्या सासरा आता वाजता म्हणे पोरीले, बाई मा माफी मागलं ना तू लहान नाही होशील मा म्हणे. हा तेव्हा त्याच्या मनातलं दुःख हा कोणत्या स्वरात बोले तू ऐकली, मी बरोबर ऐकली. आता ते थांब, आता काही दिवस सगळं ठीक होईल, काही दिवसानं सगळं ठीक होईल, सहन करून घे बाई थोडे दिवस. आता आता अजून पयत येजू नको इथं. हा अजून ठेस कामं करायचे का, सहन करून घे आता, कसेही वागो काही वागो, आता राय, आता राय ना तुले तिथंच आहे आता.
आई, मग मला करमत नाही ना, असं वाटतंय की हे लोक माझे नाहीत असे वागतात. तर आजपर्यंत आई तुझी मला आठवण नाही आली, आणि आज बघ तुझी एवढी आठवण येत आहे की एकटं एकटं वाटत आहे मला, एकटं पडल्यासारखं वाटत आहे. यांनी सर्वांनी मला एकटं पाडलं.
आता राय बाई, आता त्रिशाचं पोरीचं तोंड पाहून राय, आता तिच्या संग खेळत जाय, जे वाटलं ते करत जाय, खात पेत जाय, पण स्वतःच्या स्वास्थ्यावर ध्यान दे. राय आता तू. हा आणि काही दिवसानं सगळं ठीक होईल. हा हे ठेव फक्त तू, फक्त तू हिंमत ठेव, सगळं ठीक होईल. तू त्याचं मन जिंकाचा प्रयत्न कर आता.
ठीक आहे, तुझं म्हणणं पण बरोबर आहे. मी करते, मी काहीतरी यांचं मन जिंकण्यासाठी करते मी. काय करत होती काय तू, जेवली का?
जेवण तर कधीच झालं, आता बाजारले चालली. त्या बापानं फरमाईश ठेवली ना, आता थंडी सुरू झाली म्हणे, आता लाडू बिडू बनव म्हणे, डिंकाचे तिळाचे लाडू बिडू बनव म्हणे. तर चालली आता बाजारात लाडूचं सामान आणायला चालली. त्या फोन आला, इथं घरातच उभी राहून बोलून राहिली.
हो का, ठीक आहे, बनव मग, जा घेऊन ये सामान बनव, थंडीमध्ये ते चांगले राहतात.
हो, तू नको चिंता करू, काही बोलत नाही ना, नाही बोलत नको बोलू तू. तू फक्त तुझ्या पोरीचं तोंड पाहून शांत राह आणि खुश राह, त्याचं मन जिंकाचा प्रयत्न कर. हा ठीक आहे, ठेवतो.
हो आई ठीक आहे, ठेव.
असं आहे, सुनीवर आला तर एवढा राग नाही आला त्याईले, पोरीवर आला तर मोठा राग आला त्याईले. हं असेच आहे, जाऊ दे. शांताबाईले नेतो गड्या बाजारात, एकटी नाही जात भामटेवानी. पाहतो शांताबाई येईन तर तिले घेऊन जातो. एक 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 अशी धू धू वर तर नेऊन टाकतो. आता एक खट्टे तर होणार नाही मान, एक एकच धू धू नेऊ लागन मले. आणि मग स्वेटर धुतो, टोपरे धुतो. अमाय शांताबाई, ते आई काढले काय हो हे ब्लँकेट धुवाले, धुतले काय? हो ना, आता धुतो बापा, एक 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 धुत जातो आणि वर तर वाळू घालत जातो. अजून स्वेटर धुवाचे आहे, टोपरे धुवाचे आहे. दोघे बापले का सांगून गेले, स्वेटर धुवून ठेवजो, टोपरे धुवून ठेवजो. हा आता पहिले हे ब्लँकेट धुवून टाकतो, जास्त पाणी धरून राहते का नाही याच्यामध्ये, पिळणं होत नाही आपल्याला. वाळू घालून देतो वर तर, मग स्वेटर धुतो. किती धुवून झाले तर धुतल्यापेक्षा तसेच वाळू घालून दे ना हो शांताबाई. मी तर तसेच दिले बा वाळू घालून, मग धुत बसन. मनीषाचे बाबाई म्हणे तसेच घालून दे म्हणे वाळू म्हणे, ऊन दाखवून दे म्हणे, धूळ निघून जाते म्हणे. काय धुत बसली तू? हा हो, आता एक वर्षापासून ठेवले ठेवले हाय अंदर अंदर, तर कुचबुचल्यासारखा वास येते ना. आता ते एक वेळा धुवूनच वाळू घालतो मी. मी नाही तसेच वाळू घालत, धुवूनच वाळू घालतो. अजून कितले तर 8-8 दिवसाचे धुत राहतो मी, वास येते नाही तर मग घरामध्ये. थंडी संपली तेव्हा धुवून धुवून नाही ठेवल्या होत्या का तर तुला? तशाच ठेवल्या होत्या का?
नाही, तेव्हा बी धुवून धुवून ठेवल्या होत्या मी.
मग आता कायले वास येते त्याचा? धुवून धुवून ठेवल्या होत्या तर तशा बी वाळू घातल्यात चालते. हा कायले धुत बसतो? मला नाही पटत बा कमला, मी धुवूनच वाळू घालतो. आज पुऱ्या धुवून घेतो, जेवढ्या ब्लँकेट आहे 5-6 पुऱ्या धुवून घेतो, यायचे स्वेटर धुवून घेतो, माये बी स्वेटर धुवून घेतो, झालं वाढून जाते दिवसभरात. शांताबाई मा संग चालणं बाजारात जाऊ म्हणून त्याच्यासाठी आली बापा मी. आता ते उद्या धुत बसजो ना. हा आता तेवढी धुतली तर वाळू घालून दे चालणं, उद्या धुत बसजो बाकीच्या. अमाय आता स्वेटर धुवाचे आहे ना हो, दोघे बापले कायचे, ते वावरात जाते, तो बी ट्रॅक्टरवर जाते. उद्या धुजो, एका दिवसानं काय होऊन राहिलं हो शांताबाई? एका दिवसानंच खूप थंडी लागून जाईन काय? आता 2-4 दिवसाची थंडी घेतलीच ना त्याने अंगावर, एका दिवसाची अजून अंगावर घेऊन घ्या म्हणा. उद्या धुवून टाकतो त्याचे स्वेटर. चल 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 तुम्हाला संग बाजारात चल.
उद्या धु. बाजारात कायच्यासाठी पण काय काम आहे तुले बाजारात? भाजीपाला आणण्यासाठी?
नाही हो शांताबाई, भाजीपाला नाही. ये मनीषाचे बाबा म्हणते आपण वरतून तर स्वेटर घालतो पण अंदरुनी बी उष्णता पाहिजे म्हणते शरीराले थंडीमध्ये, तर त्याच्यासाठी डिंकाचे लड्डू आणि तिळाचे तिळगुळ दाणे टाकून लड्डू बनव म्हणते आणि तूप घी टाकून. हा तर ते लड्डूचं सामान आणायला चालली, तर चाल ना तू बी, तू बनवून घेजो. हा हो बरोबर तर म्हणते सरपंच भाऊ, अंदरुनी बी उष्णता पाहिजे ना. डिंकाचे लड्डू चांगले मस्त मेथीचे अजून चांगली उष्णता देते. हो बरं ठीक आहे मग चाल बरं, मी बी घेऊन येतो लड्डूचं सामान, मी बी बनवूनच घेतो लड्डू आता तुझ्या बरोबर. हो ना चाल, ते टाकून दे वाळू नेऊन आणि चाल ते स्वेटर उद्या धूत बज्जो. हो एवढं नेऊन टाकतो, तू थांब वाळू घालतो, चल मग घेऊन येऊ मस्त. गौरी हे घे बरं, हे घे, त्याले टोपरं गिपरं घालून दे बापा, त्याले स्वेटर गिटर दे ना घालून त्याले. एवढ्या थंडीमध्ये तशीच घेऊन बसली, आता थंडी पडायला लागली आता. हा घे, तुझ्यासाठी स्वेटर आणली, त्याच्यासाठी आणली दोन आणि दोन आराध्यासाठी आणली. घे बरं दे घालून त्याले दे ना आराध्याला घालून दे. हो आई मी म्हणतच होती का याले स्वेटर पाहिजे म्हणून, आणि आराध्याचं स्वेटर माया स्वेटर आहे तिथं पण आणलं नाही. हो इकून गेली मी तर घाडी थंडी लागली बापा मला. हा तर मी विचार केली लेकरायला थंडी लागन गाड्या म्हटलं, तर आज येता येता हे सगळं आणली मी. घे ते घालून त्याले, गप गुप करून दे, सर्दी खोकला होईन फालतूचा फालतू अजून. हो आई ठीक आहे, देतो मी घालून.
अन सुशीला ते आपले बी सुटर गिटर वाळू घालून देतो ते धुवून धुवून. आणि ते ब्लँकेट बी सगळे धुवून धुवून वाळू घालून देतो ते आपलं बी.
हो विचार केलाच मी तसा. आता उद्या सकाळी लवकर उठून लवकर स्वयंपाक पाणी करून डब्बा गी करून ते तेवढं धुधार करून गच्चीवर नेऊन वाळू घालून द्यायला लागेल.
आई
आला काय रे गोल्या, हातपाय धुतला? ये इकडे लड्डू देतो तुले. लड्डू काय हे पा, तिळाचे लड्डू, तिळगुळ शेंगदाणे लड्डू, अजून डिंकाचे लड्डू बनवले खोबरं टाकून. ये ये खाय बरं एक दोन लड्डू.
लड्डू बनवले का? कोणत्या खुशीमध्ये आई, कोणत्या आनंदामध्ये लड्डू बनवले तू ना?
थंडीच्या आनंदामध्ये रे गोल्या, थंडीच्या आनंदामध्ये. थंडी सुरू झाली, केवढी थंडी लागते आता.
हो आई काय करतो, ट्रॅक्टरावर येतो ना तर एवढी थंड लागते आई, थंडगार अंग होऊन जाते, भली थंडी लागते.
तर म्हणूनच हे लाडू बनवले. हे लाडू रोज सकाळ संध्याकाळी एक एक खात जाय, सकाळी एक संध्याकाळी एक. आला का एक लाडू खाऊन घेत जाय, आणि सकाळी उठला का चहाच्या पहिले एक लाडू खाऊन घेत जाय. तर शरीराला बी उष्णता भेटते, उष्ण राहते शरीर बी.
चांगलं झालं आई तुला लाडू बनवले. आणि आई ते स्वेटर स्वेटर दे बरं माय, स्वेटर दे आणि माय टोपरं दे, घालून घेतो. मला थंडी खूप लागून राहिली, घरी आलो तर पाणी थंडच होतं.
अरे हो रे, पाणी नाही गरम करून ठेवला मी कधी दुपारपासून 4 वाजतापासून हे लाडूतच आहे रे, लाडूच बनवून राहिली मी. पाणी ठेवायचं भुलली, थंडगार पाणी असं नाही.
हो ना आई, थंडगार पाणी आहे. दे ना आता स्वेटर. तर स्वेटर कुठं ठेवलं? वाळू घातलं होतं ना स्वेटरनं टोपरं दे बरं, मी घालतो.
अरे गोल्या, स्वेटरनं टोपरं धुवाचं आहे रे. हे लाडूतच राहिली मी. पहिले बाजारात गेली, लाडूचं सामान आणली, लाडू बनवली, ते धुवाचंच राहिलं. उद्या धुवून देईन लागन आता.
हट यार, काय आई तू लाडू मग बी बनवले असते तू ना, संध्याकाळी संध्याकाळी बनवती, पहिले ते स्वेटर टोपलं तर धुवून घेती. आता मला बाहेर जायचं असलं आता तर आता अजून थंडीतच फिरू काय? आता उद्या मग उद्या अजून थंडीतच राहू काय आई? तू पण तू उलटे कामं काऊन करतो आई, उलटे कामं काऊन करतो तू? तुला मी सकाळी दोन दोन वेळा सांगून गेलो, अजून जावाच्या वेळेस बी सांगलो, माझ्या स्वेटर आठवणीनं धुजो, माझ्या टोपरं आठवणीनं धुजो, धुतलंच नाही, लाडूच बनवायला बसली. नाही बनवले असते तर चाललं असतं एक दिवस लाडू, उद्या बनवते, पण आज ते स्वेटर धुवून घेते मायवालं.
येलू नको गोल्या, जास्त मायावर चिल्लवू नको. बनवले मी आज लाडू, नाही धुतलं उद्या धुवून घेईन. हा एवढा चिल्लवून राहिला मायावर तर जाय ना गौरीला घेऊन ये ना. हा गौरीला घेवायला जाऊन नाही राहिला. एकटे एकटे किती करू, काय काय करू मी एकटे एकटी? तरी मी 2-3 ब्लँकेट धुतली आणि मग गेली. ते स्वेटर राहिलं तर राहिलं. आता गौरी राहिली असती तर तिनं नाही धुवून टाकलं असतं काय थोडस उन्ही मध्ये?
आई तिनं ते काय म्हणे, ते फोन करून म्हणे मी येवाचं राहीन तेव्हा. केला का तिनं फोन? तिला येवाचंच नाही आहे, तिला राहायचं आहे तिच्या माहेरी तर राहू दे, नाही राहू दे तिला तिच्या माहेरी काहीपर्यंत राहते तर. मी काय स्वतःहून जाऊ आणाले तिले, तू आणं नाही होत तर तू सांग.
मग तू करशील काय? हा आता तिनं म्हटलं का फोन करन तर ये जो, आता तिच्याच मतानं काय मग ते झाले नाही एवढे दिवस, आता घेऊन ये ना आता जाऊन तिले एक दिवस. आणि मी नाही, तुले करायचं असेल तर कर, नाही तर तू करशील का मग? तू करशील काय?
नाही राहू दे तसंच, मी नाही करणार ना, तू नको करू, तुला नाही करायचं आहे तर.
राहू दे तसंच वाल्या, हुशारी मारून राहिला तर एका दिवसानंच काय होऊन राहिलं? उद्या दोन दिन तो स्वेटर गिटर आणि गौरीले घेवायला जाय, गौरीले घेऊन ये आता, लय दिवस झाले, लय दिवसाची गेली, जा आता तिले घेऊन ये.
आई प्रत्येक वेळेस मीच जाऊ का तिला घेवाले? तिला नाही समजत का आपलं घर, घरी आलं पाहिजे का काही? तिच्या आईनं नेलं ना तिले मोठं लाडानं, तर ठेवू दे ना तिच्या आई, किती दिवस ठेवते तिले तर. माय पोरगी माय पोरगी करत राहते ना, राहू दे तिची पोरगी तिच्याच पाशी राहू दे. आणि आता नाही धुतलं नाही धुतलं तुला स्वेटर उद्या धुवून घेतो, काही हरकत नाही, काही फरक नाही पडत, उद्या धुवून घेतो. पण मी गौरीला आणायला जात नाही आई, राहू दे. पण तू कठोर बन, आणू आण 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 करू नको, राहू दे. तिच्या मायबापाला बी समजलं पाहिजे का आपण बी हाव बा म्हणून काही.
नाही रे असं नको करू, आता गेली आता जाय ना घेवाले, घेऊन येऊन जा. मले दगदग होते रे, वावरात बी जा लागते मले.
आई तिचे मायबाप श्रीमंत आहेत, आपण बी काही गरीब नाही आहो. हा तर मी जाऊ तिले घेवाले, तू वावरात नको जात जाऊ, वावरात मजूर लावून देत जाय, घरचे कामं आरामानं करत जाय आणि घरीच राहत जाय. हा
इथं गरिबीचा आणि श्रीमंतीचा प्रश्न नाही बाबू. हा किती झालं तरी ते आपल्या घरची सून होय. हा
हे सगळं तिच्या माईले बी समजलं पाहिजे आई, समजू दे तिच्या माईले आणि तिच्या माईले कळू दे. ते स्वतःहून फोन करून एक दिवस मुले तर मी घेवाले जाईन, तू नको चिंता करू आई, तू सून तुझ्या घरी येईन, पण ते स्वतःहून मला फोन करन तर मी घेवाले जाईन तिले. करन ते फोन, किती दिवस राहणार आहे, तू कायला चिंता करतो, करन ते फोन, ते फोन करन तर मी तिकडच्या तिकडून चाललो जाईन, तिले घेऊन येईन. तू तू आराम कर, तू नको चिंता करू, उद्या धुवून टाकजो. दे मला एक लाडू दे मला आता डिंकाचा.
हो तसं कर मग, फोन आला का जाजो. बरं तुले लाडू देतो, तुले एक आता खाय बरं मस्त.